आपलं घर, आपली जीवनशैली आणि राहणीमान हे सर्व आपल्या इमेजसाठी महत्त्वाचं असतं. तरुण आणि सुंदर दिसायला कुणाला आवडत नाही? मग त्यासाठी आपण बाजारातले महागडे सौंदर्य प्रसाधनं वापरतो. घर चकचकीत ठेवायला नावाजलेले चमकदार व्हाईटनिंग एजंट वापरतो. आपण घराचा कानाकोपरा स्वच्छ ठेवतो. पार्लरमध्ये नियमित जातो. तू किती तरुण दिसतेस ग, असं कोणी म्हटलं की आपल्याला खूप छान वाटतं. आपलं चमकदार आणि नीटनेटकं घर बघून आपल्याला अभिमान वाटतो. पण घरात ही चमक येते तरी कुठून आणि कशी, याबद्दल आपण कधी विचार करतो का? तर ही सगळी जादू आहे सफाईसाठी आपण वापरत असलेल्या वेगवेगळ्या उत्पादनातल्या घातक रसायनांची. ही उत्पादनं म्हणजे एका प्रकारचं शरीरात हळूहळू पसरणारं विषच आहे आणि या विषबाधेमुळे बरेच सामान्य आणि गंभीर आजार उद्भवतात. मानवनिर्मित साफसफाईच्या उत्पादनांमध्ये असलेले विषयुक्त रसायनं आपल्या शरीरात शोषले जातात. याशिवाय आपले जलस्रोत सुद्धा प्रदूषित होतात आणि एकदा का पाणी प्रदूषित झालं की पुन्हा निर्मळ करणं किती अवघड असतं हे आपल्या नद्यांकडे पाहून लक्षात येईलच. आणि हेच दूषित पाणी भाज्या आणि अन्न पिकवायला वापरलं जातं. हेच अन्न आपण रोज खातो सुद्धा. आपण खरंच जितके सुंदर दिसतो तितकेच निरोगी आणि स्वच्छ आहोत का?